एकच पर्व, एकच पर्व. हाके सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके सरावर बेहाड हल्ला करणाऱ्याचा, हाके सरावर बेहाड हल्ला करणाऱ्याचा, OBC एकजुटीचा, OBC एकजुटीचा.
आज चाकूर तहसील या कार्यालयाच्या समोर जे धरणे आंदोलन किंवा निवेदन देण्याचा हा या ठिकाणी याचं कारण असं आहे की सबंध महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं नेतृत्व प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब हे संपूर्ण महाराष्ट्रातील जे ओबीसीचा वर्ग आहे त्या वर्गाला जागृत करून त्यांच्या न्याय हक्काच्यासाठी ज्यांनी लढा उभा केलेला आहे, त्या लढा उभा करत असताना या लढवय्यांना मारहाण करण्याचा जो निषेधार्थ तो कार्यक्रम ज्या ठिकाणी झालेला आहे तो अत्यंत निंदनीय आहे. म्हणून चाकूर तालुक्यातील सकल OBC समाजाच्या वतीनं चाकूर तहसील कार्यालय तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्याकरिता ओबीसीचं नेतृ नेतृत्व सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. ॲडव्होकेट माधवरावजी कोळगावे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. कोळगावे साहेब, आपलं काय निवेदन दिलेलं आहे किंवा आपलं म्हणणं काय आहे?
तीस तारखेला रात्री पुणे येथे कोंढवा परिसरामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांची मोटरसायकल अडवून त्या ठिकाणी वीस पंचवीस मराठा समा समाजाच्या तरुणांनी त्यांना बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी अडवलं, त्या ठिकाणी धक्काबुक्की केली आणि मारण्याचा प्रयत्न केला. याच्या निषेधार्थ महाराष्ट्रभर या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहेत. आपणही या ठिकाणी चाकूर तालुक्याच्या वतीनं सकल OBC, दलित, भटके विमुक्त, अल्पसंख्याक यांच्या वतीनं आपण या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जो दिलेला अधिकार आहे, आम्हाला आमचं मत व्यक्त करण्याचा पूर्णपणे अधिकार असताना आमच्या अधिकारावरती जर कोणी गदा आणणार असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही आणि इथला सबंध महाराष्ट्रातला OBC समाज रस्त्यावरती पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. या ठिकाणी चाकूर शहरातलं ज्यांनी सरपंच पद भूषवलं आणि या चाकूर तालुक्यातल्या नेते, ओबीसीचे नेते सन्माननीय एन आर जी पाटील साहेब, यानंतरची आपली दिशा काय ठरलेली आहे?
मागच्या काळामध्ये ओबीसीचे महाराष्ट्राचे लढवय्ये यांच्यावर जो काही भ्याड हल्ला झाला त्या हक्या त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही चाकूर तालुक्यातील सर्व OBC बांधव या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. माननीय हाके साहेबांवर झालेल्या हल्ल्याचा आम्ही सर्व चाकूर तालुक्यातील OBC बांधव जाहीर निषेध करतो आणि या सरकारला अशी विनंती करतो की ज्या लोकांनी एक कट रचून OBC नेते हाके यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्या संबंधित लोकांवर योग्य ती ताबडतोब कारवाई व्हावी आणि ही कारवाई न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये अधिक लढा तीव्र करण्यात येईल असा हा सरकारला आम्ही जाहीर इशारा देण्यासाठी आम्ही चाकूर तालुक्यातील सर्व OBC बांधव इथं जमा झालेले आहोत आणि त्यांना अधिकचं संरक्षण, पोलीस संरक्षण देण्यात यावं आम्ही अशी सरकारला विनंती करतो.
तर चाकूर तालुक्यातील OBC नेतृत्वाच्या वतीनं तहसीलदार चाकूर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. याचबरोबर भविष्यातली जी रणनीती असेल त्या रणनीतीच्या माध्यमातून निवेदनात असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की ज्या हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे त्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि समाजाच्या नेत्याला आपण संरक्षण द्यावं. तसं तर सर्व महाराष्ट्रातला OBC समाज हा प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेबांच्या एक ढाल आणि कवच म्हणून प्रत्येक ठिकाणी उपस्थित आहे. तर आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून शासनाला यांनी आपली भूमिका आणि भावना कळवलेली आहे. Maharashtra Jivan News चॅनल करिता मी सौदागर हकानी, चाकूर.